शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्या हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झाला आहे. सुषमा अंधारे फेसबुक लाईव्ह करत असताना ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेत हेलिकॉप्टरचं मोठं नुकसान झालं असून या अपघाताचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये हेलिकॉप्टर हवेत हेलकावे खात असल्याचं दिसतंय. त्यानंतर अचानक हेलिकॉप्टर खाली कोसळलं आणि त्यासोबतच धुरळा उडाला. हेलिकॉप्टरचं इंजिन सुरू असल्यानं ते पुढे सरकत होतं आणि माती जास्त उडत होती. हेलिकॉप्टर क्रॅश झाल्यानं बरंच नुकसान झालं असून हेलिकॉप्टरमध्ये बसण्याआधीच हेलिकॉप्टर क्रॅश झालं आणि सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. हेलिकॉप्टर क्रॅश झालं तेव्हा पायलटने सतर्कता राखत वेळीच बाहेर पडून स्वतःचा जीव वाचवला. महाडमध्ये गुरुवारी रात्री महायुतीचे उमेदवार अनंत गीते यांची प्रचारसभा आटपून सकाळी सुषमा अंधारे बारामती येथे मेळाव्यासाठी जाणार होत्या. एका खाजगी मैदानात सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास त्यांना घेण्यासाठी आलेले हेलिकॉप्टर एक दोन गिरट्या घालून कोसळले. हवेत हेलकावे खात असलेले हेलिकॉप्टर व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान घातपाताचा कट होता का असं त्यांना विचारलं असता त्यांनी याबाबत बोलणार नाही असं उत्तर दिलं. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत.